तर मंडळी, आज आहे होळी. आमच्या आईचं काय म्हणतात ते आपण बघू. चला, तुम्हाला खाली जाऊ. चला आपण. हाय. चला, आता आपण खाली जाऊन बघूया.
चला तर बघूया काय काय तयारी चालली आहे. हे बघा बघा बघा.
तुम्ही पण गोड गोड कडिंगर खा बघा.
चुप. खोल दरवाजा. ही बघा वड्यांची तयारी चालली. हे गोड वडा असतात ना.
गोड गोड.
इथे बघा, इथे आई पोळ्या बनवते. तुम्ही पण या आमच्याकडे होलीला.
सगळ्यांनी या होळीला, तुमची होळी सोडून या.
हा, गप ना, कशा काय. हाय बोल, हाय कर ना तू. या आमच्याकडे पोळे खायला. हा का? तर बघितलं असेल आम्ही काय काय बनवलं ते. आमची गावातली होळी संध्याकाळी असते. मी तुम्हाला संध्याकाळी दाखवतो. चला तर भेटू संध्याकाळी.
eight oh one p m.
चला आता बघा, आता आम्ही चाललो होळी बघायला. बाय बिट्टू काकी.
ये बाय.
हे बघा.
फर्स्ट होळी, बिट्टूची फर्स्ट होळी.
उद्या बिट्टू बघा मागवाचा ना.
चला चल चल.
चला.
खालची घे, तू खाली राहू.
आता आमची आई सगळी चालली होलीला. ना काकी आणि नानी दिसत नाही. कुठे गेली नानी?
त्यांना जाऊ दे.
<laughs>
ए, त्यांना जाऊ दे.
होली आहे. तुम्ही तर आता बघितली होली.
Two hours later.
हे बघा, आता आम्ही बारा वाजता आलो आहोत होळी पेटवायला. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.